श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात श्रोते हो? तुम्हा सर्वांचेच आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या रोजी श्री दत्त महाराजांची जयंती आहे आणि या निमित्तानेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त महाराजांविषयी माहिती पाहणार आहोत. श्री दत्तात्रय भगवानांचा प्रकट दिवस म्हणून दत्त जयंती साजरी केली जाते. हिंदू धर्मामध्ये भगवान दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू व महेश या त्रिदेवांचे संयुक्त असे अवतार मानले जातात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमेला येणाऱ्या दिवसाला दत्त जयंती साजरी केली जाते. ऋषी अत्री व त्यांची पत्नी अनुसया यांच्या घरी श्री दत्तात्रय महाराजांचा जन्म झाला. अनुसया मातेच्या पतिव्रत्यामुळे प्रसन्न होऊन तिन्ही देवतांनी त्या घरी अवतार घेतला होता. दत्तात्रय महाराजांचे रूप हे अतिशय सुंदर व विलोभनीय आहे. त्यांचे रूप म्हणजे तीन मुखे, सहा हात, प्रत्येक हातामध्ये कमंडलू, शंख, चक्र, त्रिशूल, त्याचप्रमाणे जपमाळ व कमळ हे आहेत. त्यामधील शंख हा पवित्रता दर्शवतो, तर चक्र हे धर्माचं प्रतीक आहे. त्रिशूळ हे शक्तीचं प्रतीक आहे, तर त्यांच्या सोबत असणारे चार कुत्रे म्हणजेच चार वेदांचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे तेहतीस कोटी देवांचा वास असणारी पवित्र अशी गोमाता त्यांच्यासोबत सतत उभी असते. असे हे दत्तात्रयांचे विलोभनीय असे रूप डोळ्याचे पारणे फेडते. श्री दत्तात्रयांच्या उपासनेमध्ये गुरुपरंपरेला खूप महत्त्व आहे आणि म्हणूनच भगवान दत्तात्रय यांना आदिगुरु मानले जाते. भगवान दत्तात्रय यांचे अवतार आपण पाहूयात. त्यांनी सर्वप्रथम श्रीपाद श्रीवल्लभ या अवतारामध्ये मानवजातीला मार्गदर्शन केले. त्यानंतर त्यांनी नरसिंह सरस्वती किंवा नृसिंह सरस्वती हा अवतार धारण केला. त्यानंतर अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराज व त्यानंतर शेगावीचे श्री गजानन महाराज अशा अवतार स्वरूपामध्ये त्यांनी अखंड मानवजातीला त्याचप्रमाणे प्राणीमात्रांना मार्गदर्शन केले व गुरु हाच जीवनाचा आधार आहे, गुरुकृपा ही जीवनाची किल्ली आहे व शरणागती हेच खरे भक्तीचे लक्षण आहे असा संदेश दिला. श्री दत्तात्रय महाराजांनी त्यांना स्वतःला चोवीस गुरु आहेत असे सांगितले, कारण त्यांनी निसर्गातील प्रत्येक घटकाकडून काही ना काहीतरी शिकायला मिळते आणि म्हणूनच निसर्गातील चोवीस घटकांना त्यांनी गुरुत्व प्रदान केले होते.
त्यापैकीच पहिला गुरु म्हणजे पृथ्वी, दुसरा गुरु म्हणजे पाणी, तिसरा अग्नी, तर चौथा गुरु म्हणजे वायू, पाचवा गुरु आकाश, तर सहावा गुरु चंद्र, सातवा गुरु सूर्य, तर आठवा गुरु कपोत किंवा पारवा पक्षी, नववा गुरु म्हणजे अजगर, तर दहावा गुरु म्हणजे समुद्र, अकरावा गुरु पतंग हा कीटक, तर बारावा गुरु म्हणजेच मधमाशी, तेरावा गुरु म्हणजे हत्ती, चौदावा गुरु हरिण, तर पंधरावा गुरु म्हणजे मासा, सोळावा गुरु म्हणजे भ्रमर किंवा भुंगा, तर सतरावा गुरु म्हणजे पिंगला वेशा, अठरावा गुरु हा कुरर पक्षी, तर एकोणीसावा गुरु म्हणजे बालक, विसावा गुरु म्हणजे कुमारिका मुलगी, तर एकविसावा गुरु म्हणजे साप, बावीसावा बाणकार म्हणजेच बाण तयार करणारा, तर तेविसावा गुरु म्हणजे कोळी व चोवीसावा गुरु म्हणजे कुंभारीन हा कीटक. निसर्गातील अशा विविध घटकांकडून वेगवेगळ्या स्वरूपामध्ये श्री भगवान दत्तात्रय यांनी ज्ञान आत्मसात केले. त्यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारची शिकवण घेतली आणि तीच शिकवण आपल्या सर्व भक्तांना आयुष्यामध्ये अंगीकारण्यास सांगितली आणि म्हणूनच भगवान दत्तात्रयांना आदिगुरु असे म्हटले जाते. अशा या आद्यगुरु असणाऱ्या श्री दत्तप्रभूंची कृपादृष्टी सदैव आपल्या भक्तांवरती असावी ही दत्तगुरुचरणी प्रार्थना. श्री दत्त महाराजांचा जन्मदिवस म्हणून या दिवशी आपण नक्कीच उपवास, त्याचप्रमाणे दत्त आरती, दत्त महाराजांचे स्तोत्र, मंत्र इत्यादींचे वाचन व पठण नक्की करावे. त्याचप्रमाणे या दिवशी दानधर्म करावा, गुरुपूजन करावे. त्याचप्रमाणे गुरुचरित्र म्हणजेच चौथा वेद याचे वाचन नक्की करावे. यामुळे आपल्या आयुष्यामधील संकटे दूर होतात, आपल्याला मनशांती मिळते. त्याचप्रमाणे गुरुची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपल्या आयुष्यामध्ये आनंद भरून राहतो. आणि म्हणूनच आपण दत्त जयंतीच्या निमित्ताने वेगवेगळ्या सेवा नक्की कराव्यात. तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद.